नमस्कार, आजच्या फ्रंट पेज या कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. खरं तर वेगवेगळे विषय आहेत, प्रुडंट मीडियाच्या सगळ्या वृत्तपत्रांचा फ्रंट पेजचा आज आम्ही आढावा घेत आहोत, वेगवेगळ्या विषयांचा आढावा घेत आहोत. सुरुवातीला सगळ्या पेपर्स जे आहेत सगळ्या पेपर्सचे फ्रंट पेज आपण बघणार आहोत, त्यानंतर विश्लेषणात्मक ज्या घडामोडी आहेत त्यांच्याकडे जाणार आहोत. सुरुवातीचा आपण आज पेपर जो घेतोय किंवा सुरुवातीच्या वृत्तपत्राने ज्या आम्ही सुरुवात करतोय ती म्हणजे आज कोकण सातमधून आम्ही आज फ्रंट पेजची सुरुवात करत आहोत. खरं तर इंटरेस्टिंग विषय आहे तो म्हणजे काल झालेल्या अपात्रता याचिकेबाबतचा निर्णयाचा. आपल्याला माहीत आहे महाराष्ट्रातील जे राजकारण आहे ते वेळोवेळी चर्चेत असतं आणि याच सगळ्या पार्श्वभूमीवर कालची जी घडामोड होती ती महत्त्वाची होती. महाराष्ट्राचे सभापती राहुल नार्वेकर जे होते त्यांनी अपात्रता याचिकेवर काल जो आहे तो निर्णय घेतलेला आहे आणि त्या निर्णयावर कुठंतरी उद्धव ठाकरेंना धक्का तर शिंदेंवर शिक्का अशा तऱ्हेची ही जी आहे ती पहिली फ्रंट पेज जी आहे फ्रंट पेजमध्ये बातमी जी आहे ती छापून आणलेली आहे. या बातमीकडे आपण विश्लेषणात्मक जात आहोत. यात सगळ्यांची मतं जी आहेत, वेगवेगळ्या राजकारण्यांची मतं जी आहेत ती मांडलेली आहेत, त्यामुळे या बातमीकडे विश्लेषणात्मक आम्ही पुन्हा एकदा येत आहोत. ही होती कोकणसाद या वृत्तपत्राची फ्रंट पेज. महत्त्वाच्या जी घडामोड जी होती ती या छापून आणली होती. भांगरभूंय या वृत्तपत्राकडे जर आपण गेलो तर सुरुवातीचीच बातमी जी आहे ती अत्यंत पुन्हा एकदा जिव्हाळ्याची आणि कोकणी भाषेसाठी अत्यंत महत्त्वाची जी आहे ती म्हणजे भाषेसाठी संशोधन केंद्र जे आहे ते आता सुरू करण्यात येणार आहे. खरं तर विद्यार्थ्यांसाठी ही एक महत्त्वाची बातमी आहे, कारण PhD असो किंवा इतर संशोधनासाठी ही जी बातमी आहे ती आता खरोखरच विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची आहे. त्यामुळे हे बातमी ज्यावेळी आपण विश्लेषण करू त्यावेळी आपण तुमच्यापर्यंत सगळी सविस्तर बातमी तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. दुसरी जी कॉलम जो त्यांनी मांडलेला आहे तो म्हणजे दोन्हीही जे जिल्हा हॉस्पिटल्स आहेत त्यामध्ये ICU जो वॉर्ड आहे तो ICU सक्रिय करण्याच्या बाबतीत ही बातमी जी आहे ती छापून आणलेली आहे. त्यानंतर जमीन हडप प्रकरणी काल कॅबिनेटमध्ये एक महत्त्वाची बैठक झाली, महत्त्वाचा निर्णय झाला. त्या निर्णयाबाबतची सगळी जी जाधव जो आयोगातर्फे जी शिफारस दिलेली आहे त्या शिफारस काल कॅबिनेट मंत्रिमंडळात स्वीकारण्यात आली आणि त्या संदर्भातील ही एक बातमी जी आहे. त्यानंतर पुन्हा एकदा कॅबिनेट मंत्रिमंडळ कॅबिनेट बैठकीत एक महत्त्वाचा निर्णय झाला आहे, तो म्हणजे रेती उपसाच्या संदर्भात. त्या निर्णयावर आज आम्ही बोलणार आहोत. त्यानंतर स्मार्ट सिटीच्या कामांवर तर आपल्याला माहीत आहे, काल मंत्री बाबूश मोन्सेरात यांनी महत्त्वाचं विधान केलं होतं. त्या विधानावर आज आम्ही विश्लेषणात्मक चर्चा करणार आहोत. गोवन वार्ता या वृत्तपत्राकडे आज आम्ही जात आहोत. गोवन वार्ता या वृत्तपत्राने खरं तर जी त्यांची महत्त्वाची बातमी आणलेली आहे ती म्हणजे सूचना शेठ जी खून प्रकरण झालं, एका 4 वर्षाच्या स्वतःच्या मुलाला मारण्यात आलं, त्या संदर्भातील एक बातमी जी आहे ती खरं तर गोवन वार्ता या वृत्तपत्राने आपल्या फ्रंट पेजवर त्याला स्थान दिलेलं आहे, त्या बातमीला स्थान दिलेलं आहे. त्यामुळे ती एक बातमी आपण विश्लेषणात्मकदृष्ट्या बघणार आहोत. पुन्हा एकदा जमीन हडप प्रकरणासंदर्भातील त्यांनी हेडलाईन दिलेली आहे. गोवन वार्ता या वृत्तपत्राने आपली हेडलाईन छापून आणलेली आहे. त्यात नेमक्या काय काय शिफारशी आहेत या संदर्भातील कॉलम जो आहे तो छापून आणलेला आहे. त्यानंतर मुख्याध्यापिका आणि शिक्षकांमध्ये जो गिरी येथे जो वाद झाला शाळेमध्ये त्या संदर्भातील एक बातमी छापून आणलेली आहे. पुन्हा एकदा पर्रीकरांवर जे आरोप केलेले आहेत मंत्री बाबूश मोन्सेरात यांनी, त्यांच्या संदर्भातील अँकर स्टोरी आज त्यांनी छापून आणलेली आहे. तर रेती उपसाच्या संदर्भातही त्यांनी महत्त्वाचं जे आहे ती बातमी छापून आणलेली आहे. The Goan या वृत्तपत्राकडे आज आम्ही जर गेलो तर the Goan या वृत्तपत्राने दोन्हीही जी जिल्हा रुग्णालयं आहेत त्या रुग्णालयांमध्ये ICU सुरू करण्याच्या संदर्भात जे काल मंत्रिमंडळात जे काल डिसिजन झालं त्या संदर्भातील ही बातमी जी आहे ती त्यांनी आज हेडलाईन म्हणून छापून आणलेली आहे. ती खरं तर गोमंतकीयांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. त्यानंतर त्यांनी सूचना शेठ याच्या संदर्भातील जी बातमी आहे किंवा जो त्यांनी सगळे जे प्रकार जे आहेत ते त्यांनी इथे मांडलेले आहेत. जो टॅक्सी ड्रायव्हर आहे त्यांच्या संदर्भातील किंवा टॅक्सी ड्रायव्हरच्या अनुसरून हा जो रिपोर्ट जो आहे तो त्यांनी केलेला आहे. हाही रिपोर्ट जो आहे तो पुढील विश्लेषणासाठी एक इंटरेस्टिंग असणार आहे, त्यामुळे आपण शेवटपर्यंत ही फ्रंट पेज जी आहे ती पाहत राहा. त्यानंतर त्यांनी ड्युअल सिटिझनशिपचा जो विषय जो आहे तो मागील काही दिवसांपासून गोव्यात गाजत आहे, त्या संदर्भातील जी आहे ती बातमी जी आहे ती त्यांनी छापून आणलेली आहे. कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठकीनंतर काल मुख्यमंत्री Pramod Sawant मीडियाशी बोलत होते आणि त्यावेळी त्यांनी एक महत्त्वाचं विधान केलं. ते विधान नेमकं कोणतं आहे हे आपण तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. त्यापर्यंत थोड्या वेळानंतर आपण तुमच्यापर्यंत ही बातमी जी आहे ती विश्लेषणात्मकदृष्ट्या तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. त्यानंतर पुन्हा एकदा शिंदेचं राजकारण आणि पुन्हा एकदा स्मार्ट सिटीच्या संदर्भातील जी बातमी जी आहे ती the Goan या वृत्तपत्राने छापून आणलेली आहे. एकंदरीतच सगळ्या वृत्तपत्रांचा आढावा घ्यायचा झाला तर फ्रंट पेजवर या महत्त्वाच्या बातम्यांना आज स्थान आहे. ह्या सगळ्या बातम्यांचं विश्लेषणात्मक विश्लेषण आपण करणार आहोत, पण तत्पूर्वी एक छोटासा ब्रेक घेत आहोत. ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपण ह्या सगळ्या बातम्यांचं विश्लेषणात्मक जे दृष्टिकोन आहे तो आपण मांडणार आहोत. छोटासा ब्रेक घेऊया, पुन्हा भेटूया फ्रंट पेज या कार्यक्रमात.
सद्याक तूं कोणाचो तियात्र न्हेसता?
5 सिजन जाले हांव जॉन डिसिल्वाच्या तियात्रानूच आहा.
तुका हॉलांनी चड आवडटात काय गांवांनी?
डिफरंट डिफरंट गांवांनी डिफरंट डिफरंट लोकां कडच्यान डिफरंट डिफरंट कमेंट्स बरे येताय.
असो केन्ना तरी हिरोची भुमिका करची जावं तुज्या हातान पडची अशें केन्ना?
नेगेटीव कॅरेक्टर प्ले करता आनी तेका लोक शिराप मारता, गाळयो मारता. That is also a compliment for us, like कोणाक नेगेटीव रोल प्ले करता तेका. डायरेक्टराचेर डिपेंड रावप ना, तूं एज अ एक्टर तुवें स्टडी करप केसो तुवें रोल तुजो प्ले करचो, कित्याक डायरेक्टराक लागून तूं एक्टींग करना, तूं तुजी सेल्फ तुजें नांव जावचें ते हेतून तुवें एक्टींग करप.
Panchamrut presents fortified rice, संपूर्ण पोषण और स्वस्थ जीवन की पहचान.
वेजिटेरियन बना रहा हूँ, Burmese khao soi. Taking cumin, whole cumin, and then I've got whole coriander. I just pan roast it, do it on a slow fire. I'm going to put the garlic. I'm going to put the paste. I'm just seeing that it gives little flavor. Just a gentle stir for maybe 20 seconds.
नमस्कार, फ्रंट पेज या कार्यक्रमात पुन्हा एकदा ब्रेकनंतर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. पुन्हा एकदा पहिली बातमी कोकण साद या वृत्तपत्राकडे आपण जात आहोत. आपल्याला माहीत आहे शिंदे गट फुटला आणि त्यानंतर भाजपला येऊन मिळाला. भाजपचं जे सरकार जे आहे ते पुन्हा एकदा भाजपने स्थापन केलं. महाविकास आघाडीला फोडून हे जे सरकार जे आहे ते कुठेतरी स्थापन करण्यात आलं. त्याला आता 1.5 वर्ष पूर्ण होत आलं आणि त्या 1.5 वर्षानंतर आता पुन्हा एकदा हा जो आहे तो निकाल जो आहे किंवा अपात्रता याचिकेवर निकाल जो आहे तो काल झालेला आहे. आपण जर सविस्तर या बातमीचा जर विचार करायचा झाला तर शिंदे गट किंवा शिंदे जे होते ते आमदारांना घेऊन 40 आमदारांना घेऊन फुटले. त्यानंतर ते कुठेतरी पुन्हा एकदा भाजपला येऊन मिळाले. भाजपशी त्यांचं सरकार स्थापना केली. मुख्यमंत्री पदावर पुन्हा एकदा शिंदेंना तिथे मान मिळाला, उपमुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस आले. पण त्यानंतर थोड्या दिवसानंतर अजून एक घडामोड घडली, पुन्हा एकदा राष्ट्रवादी फुटली. राष्ट्रवादीचे अजित पवार जे होते ते पुन्हा एकदा भाजपला येऊन मिळाले. त्यानंतर पुन्हा एकदा त्यांना उपमुख्यमंत्रीपद मिळालं. ह्या सगळ्या घडामोडी ज्या आहेत ते महाराष्ट्रात काही नव्या नाही किंवा किंबहुना ह्या सगळ्या घडामोडी गोवेकरांसाठीही काही नव्या नाहीत, कारण ह्या सगळ्या घडामोडी गोव्यात असो महाराष्ट्रात असो वेळोवेळी घडत असतात आणि ह्याच सगळ्यावर खरं तर पुढील यंत्रणा जी आहे ते चालू असतं, राजकारण चालू असतं. खरं तर कालचा जो निर्णय होता अपात्रता याचिकेवर, खरं 14 आमदारांवर अपात्रता याचिकेसंदर्भातील हा निर्णय होता. तो निर्णय खरं तर शिंदे गटांच्या समर्थनार्थ लागलेला आपल्याला दिसून येतोय. मात्र महत्त्वाची जी गोष्ट आहे ती आपण लक्षात घ्यावी लागणार आहे, ती म्हणजे शिंदे गटातल्या आमदारही अपात्र झाले नाहीत, किंबहुना ठाकरे गटाचे आमदार जे होते तेही अपात्र झालेले नाही आहेत. मात्र एकंदरीत आपण जर बघितलं तर शिवसेना कोणाची ह्यावर हा निर्णय जो होता तो सगळा प्रलंबित होता, कारण जो शिंदे गट जो फुटून आला होता ते सगळे जे आमदार होते किंवा शिंदे गट जो होता पूर्ण शिंदे गट शिवसेना आपले म्हणून तिथे कुठेतरी आपलं जे वर्चस्व आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करत होता. त्यानंतर हे प्रकरण जे होते सुप्रीम कोर्टात गेले, मात्र सुप्रीम कोर्टानं असा निवाडा दिला की जी विधानसभा आहे त्या विधानसभेतच हा निर्णय घेतला जाणार आहे आणि विधानसभेचे अध्यक्ष जे आहे राहुल नार्वेकर जे आहे ते हा निर्णय देणार असल्याचं त्यांनी त्यावेळी सांगितलं होतं. त्यानंतर हा निर्णय कुठेतरी अनेक महिन्यांपासून रखडत होता, मात्र 10 जानेवारीच्या आधी हा निर्णय घ्यावा असे सुप्रीम कोर्टानं निर्देश दिल्यानंतर परवा काल जो निर्णय होता तो झालेला होता. आणि हा निर्णय आपण जर बघितलं तर राहुल नार्वेकर सभापती जे आहेत त्यांनी चांगल्या रीतीनं अभ्यास करून हा निर्णय घेतलेला आपल्याला दिसून येतोय, कारण 1999 सालापासूनचं सगळी जी तपशीलवार जी माहिती होती ती काल राहुल नार्वेकर यांनी दिलेली होती. त्यानंतर त्यांनी 2008चा संदर्भ घेतला, त्यानंतर 2018चा संदर्भ घेतला आणि त्यानंतरचा निकाल जो होता तो त्यांनी काल मांडला होता. त्यात त्यांनी महत्त्वाचं विधान केलं होतं की कोणत्याही पक्षप्रमुखाने निर्णय घेतला म्हणून पक्षाचा निर्णय होत नाही किंवा पक्षप्रमुख जो असतो तो पक्षाचा वरिष्ठ पक्षाचा सर्वेसर्वा नसतं, तर जी कार्यकारिणी जी समिती आहे ती पक्षासाठी महत्त्वाची असते. आणि एकंदरीतच ज्यावेळी उद्धव ठाकरेंकडून शिंदेंना ज्या पक्षीय कार्यकारिणी जी समिती होती त्यातून हटवण्यात आलं, ती कुठेतरी एक त्याच्यावर कुठेतरी एक त्यांनी बोट दाखवलं की ही एक चूक झाली होती, कारण सगळ्या समितीला विश्वासात न घेता कुठल्याही पक्षातील एखाद्या व्यक्तीला बाहेर काढणं म्हणजे उचित नाही, अशा तऱ्हेचं काल राहुल नार्वेकर यांनी त्या विधानात सांगितलं होतं. आणि या सगळ्याचे जे तपशीलवार माहिती आहे ती कोकणसाद या वृत्तपत्राने आज छापून आणलेली आहे. त्यात एक कॉलम दिलेला आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे, तो म्हणजे सगळे राजकारणी जे आहे ते आपली आपली मतं मांडतायत. काल शिंदे म्हणाले आहे की ही जी शिंदे जी घराणेशाही जी आहे ती आता कुठेतरी मिटवण्याचा प्रयत्न या निर्णयानंतर झालेला आहे. त्यामुळे हा टोला जो आहे तो उद्धव ठाकरेंना लगावलेला दिसून येतो. त्यानंतर फडणवीस म्हणत होते की ही खरं तरी सुरुवातीपासून सांगत होतो काय ते आता मी तुम्हाला सांगणार आहे की नेमकं फडणवीस सांगत होते की हे जे सरकार जे आहे ते आता पुढील कार्यकाळ जो आहे तो पूर्ण करणार आहे, कुठेही फूट पडणार नाही आहे. मात्र ज्या चर्चा होत्या की अपात्र करून आमदारांना मध्ये फूट पडणार आहे, सरकार कोसळेल, अशा तऱ्हेचं जे विधान जे होते चालू होते. मात्र या सगळ्या पार्श्वभूमीवर फडणवीसांचं कालचं विधान जे होतं ते महत्त्वाचं ठरलं. तरी अजूनही जे उद्धव ठाकरे आहेत ते म्हणतायत की शिंदेची ही शिवसेना कधीही होऊ शकत नाही, अशा तऱ्हेचं काल उद्धव ठाकरेंनी विधान केलेलं आहे. त्यानंतर शरद पवार म्हणाले आहेत की जी निकाल जो आहे तो पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टात जाऊन घ्यावा लागणार आहे आणि सुप्रीम कोर्ट जो निकाल देईल तो खरा निकाल, अशा तऱ्हेचं विधान काल जे राष्ट्रवादीचे वरिष्ठ आणि सर्वेसर्वा जे आहेत ते शरद पवार जे आहेत ते त्यांनी हे विधान केलं होतं. तर संजय राऊत म्हणतायत की हा निर्णय फक्त षडयंत्र आहे, हे सगळं आधीच शिजलेलं होतं, अशा तऱ्हेचं काल विधान जे होते ते संजय राऊत यांनी केलं. आणि एकंदरीतच आपण जर बघितलं तर ही एक महत्त्वाची घडामोड जी आहे ती कुठेतरी महाराष्ट्रात घडलेली आहे. आपण the Goan या वृत्तपत्राकडे जात आहोत. The Goan या वृत्तपत्राची पहिली हेडलाईन ती म्हणजे ICU संदर्भात. आपल्याला माहीत आहे उत्तर आणि दक्षिण गोव्यात दोन जिल्हा रुग्णालयात आहेत आणि त्या जिल्हा रुग्णालयात ICU जे आहे ती दालनं नाही आहेत आणि ती दालनं सुरू करण्यासाठी कुठेतरी आता प्रयत्न जे आहेत ते केले जात आहेत. काल कॅबिनेट मंत्रिमंडळ जी मंत्रिमंडळ बैठक झाली त्या मंत्रिमंडळ बैठकीत काल महत्त्वाचा जे निर्णय झालेला आहे तो म्हणजे याच संदर्भातील तिथे त्यांनी जो स्टाफ जो आहे जो नेमणूक करण्यासाठी आता तिने मान्यता दिलेली आहे. त्यात 10 मेडिकल ऑफिसर्स, 20 स्टाफ ऑफ नर्सेस आणि OT म्हणजे टेक्निशियन धरून जो आहे तो स्टाफ जो आहे ती नेमणूक करण्यासाठी काल कुठेतरी निकाल काल कुठेतरी कॅबिनेट बैठकीत क्लिअरन्स जो आहे तो मिळालेला आहे. एकंदरीतच आपल्याला माहीत आहे वेगवेगळे विषय जे आहे ते उत्तर आणि दक्षिण गोव्यातील जिल्हा रुग्णालयाच्या संदर्भातील आपल्याला वर येत आहेत. मात्र ICU ward तिथे होणं म्हणजे अत्यंत गरजेचं आहे, कारण सगळी जे सिरियस पेशंट असतात त्यांना कुठेतरी GMC दाखल करण्यात यावं लागतं. जर GMC फुल असेल तर त्यांना खाजगी रुग्णालयात जावं लागतं.
हा सगळा जो आहे तो कुठेतरी गदारोळ किंवा सगळी जी कोडज आहे ते थांबवण्यासाठी आपल्याला कुठेतरी दोन्हीही जिल्हा रुग्णालयात ICU ward सुरू करणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्याच सगळ्या पार्श्वभूमीवर कालचा जो आहे तो निर्णय झालेला आहे. एकंदरीतच जर आपण विचार करायचा झाला तर अजूनही काही जी आहे ती निर्णय कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आले आहेत. ते म्हणजे राम मंदिराच्या संदर्भातील 22 तारीख जी आहे ती स्कूल, कॉलेजेस आणि गव्हर्नमेंट सर्वंट जे आहेत त्यांच्यासाठी सुट्टी डिक्लेअर करण्यात आली आहे. त्यामुळे हे एक निर्णय झाला. त्यानंतर सँड मायनिंगच्या संदर्भातील इतरही पेपर्सनी छापून आणलेल्या बातम्या आहेत त्यांच्याकडे आपण जात आहोत. ह्या सगळ्या महत्त्वाच्या ज्या घडामोडी ज्या आहेत त्या छापून आणलेल्या आहेत. आपण ह्याच वृत्तपत्राच्या दुसऱ्या बातमीकडे जात आहोत, ती म्हणजे murder केस जी आपल्याला माहीत आहे 2 दिवसांपूर्वी शिकेरी येथे झाली. एका रेस्टॉरंट कांदोळी येथील शिकेरी येथे एक रेस्टॉरंटमध्ये 4 वर्षाच्या मुलाला कुठेतरी स्वतःच्या आईने मारलं आणि त्या संदर्भातील ही जी आहे ती घडामोड जी आहे ती छापून आणलेली आहे. एकंदरीतच आपण जर बघितलं तर ह्या घडामोडीतून आपल्याला वेगवेगळे निकष जे आहेत ते दिसून आलेले आहेत. The Goan या वृत्तपत्राचे प्रतिनिधी काल ड्रायव्हर्स जो टॅक्सी घेऊन जाणारा जो ड्रायव्हर होता त्याच्याशी बातचीत करण्याचा प्रयत्न केला तर त्या ड्रायव्हरने सांगितलेलं होतं की स्वतःला कधीही अशी शंकाही नव्हती की ही जी बाई जी आहे ती murder करून जात आहे, ती अत्यंत शांतपणे गाडीत बसलेली होती. अशा तऱ्हेचं जे आहे ते विधान काल त्या टॅक्सी ड्रायव्हरने केलेलं आहे आणि त्याच संदर्भातील हा जो रिपोर्ट जो आहे तो छापून आणलेला आहे. इतरही वृत्तपत्रांचे जे महत्त्वाच्या घडामोडी आहेत त्यांच्या विश्लेषणात्मक आढावा आपण घेत आहोत, पण छोटासा एक ब्रेक घेऊया. ब्रेकनंतर आपण पुन्हा एकदा गोवन वार्ता असो किंवा भांगरभूंय या वृत्तपत्राकडे जातो, पण छोटासा ब्रेक घेऊन पुढच्या बातमीकडे जात आहोत.
What is this snoring?
Passage narrowed असले जाल्यार भितरले जे सॉफ्ट टिश्यूज आसता, युवुला, पॅलेट, फेरिंग्स, ते व्हायब्रेट जातात.
This should be considered normal.
जेन्ना मनीस सदांच गोरेता, व्हडल्यान गोरेता, it may be sign of a serious silent killer disease called as sleep apnea.
What are the other risk factors in
Genetic factors are also involved.
तुम्ही नक्की न्हिदेची स्टडी करता म्हणजे नक्की करता तरी कितें?
जेन्ना पेशंट येता तेन्ना पेशंटाक खूब इलेक्ट्रोड्स लायता. We see the electrical activities of the brain.
What is that CPAP जो नवो कन्सेप्ट आयला?
CPAP म्हणजे कंटिन्युअस पॉझिटिव्ह एअरवे प्रेशर.
पळयात हॅलो दोतोर दर शुक्रारा राती 8:30 वरांचेर.
नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं फ्रंट पेज या कार्यक्रमात स्वागत करतो. गोवन वार्ता या वृत्तपत्राकडे आज आम्ही जात आहोत. त्यांची सुरुवातीची हेडलाईन ती म्हणजे जमीन हडप प्रकरणी संदर्भातील जो जाधव आयोगाच्या सरकारला 6 महिन्याची शिफारस जी आहे ती दिलेली आहे. आणि या सगळ्या रिपोर्टमध्ये जर आपण बघायचा विचार करायचा झाला तर एक SIT स्थापन करण्यात आली होती. मुख्यमंत्री Pramod Sawant ही SIT स्थापन करण्यात आली होती. त्यात उत्तर गोव्याचे SP Nitin Valsan यांच्याकडे ती SIT होती आणि या सगळ्या जमीन हडप प्रकरणावर कारवाई करण्यासाठी ही SIT स्थापन करण्यात आली होती. त्यानंतर अनेक प्रकरणं उघडकीस आली. त्यानंतर KV Jadhav यांच्या अंडर एक आयोग स्थापन करण्यात आला आणि त्या आयोगाने शिफारस द्यावी अशा तऱ्हेचं काल जो होता तो कॅबिनेट बैठकीमध्ये एक जो आहे ती शिफारस दिलेली आहे. आणि त्या सगळ्या शिफारसीत काय म्हटलं आहे ते आपण बघण्याचा प्रयत्न करूया. गोवन वार्ता या वृत्तपत्राने आपल्या कॉलममधून ही जी आहे ती सगळी घडामोड तपशीलवार माहिती जी आहे ती दिलेली आहे. जमीन हडप प्रकरणात दोषी ठरलेल्यांना बार्देशच्या तत्कालीन मामलेदार जे राहुल देसाई होते, त्या जे जमीन हडप प्रकरणात जे सामील होते त्यांना जोपर्यंत निकाल होत नाही तोपर्यंत कुठल्याही पदावर घेता येणार नाही किंवा नियुक्ती करू नये अशा तऱ्हेचं या शिफारशीत सांगितलेलं आहे. तर दोषी ठरलेल्या ज्या महिला आहे किंवा ज्या महिलांनी नोटरी केलेली आहे त्या नोटरी महिलेची नोटरी परवानगी जी आहे ती काढण्यात यावी अशा तऱ्हेची शिफारशीत या तरतूद आहे. त्यानंतर पुरातत्व खात्याचे कागदपत्र वैज्ञानिक पद्धतीने तपासणी करण्यात यावी अशा तऱ्हेची ह्या शिफारसीत सांगितलेलं आहे. त्यानंतर जमीन हडप प्रकरणात आसाम, गुजरात, कर्नाटक या राज्याचे प्रतिबंध आणि दंडाबाबत जो कायदा आहे तसाच कायदा राज्यात लागू करण्यात यावा अशा तऱ्हेचं जे आहे ते त्यांनी शिफारसी सांगितलेलं आहे. गुजरात असो किंवा आसाम असो, इथे जी जमीन हडप प्रकरणातील जो कायदा आहे तशा तऱ्हेचा कायदा गोव्यात लागू करण्यात यावा, जो कायदा तिथे आहे त्याच धर्तीवर कायदा लागू करण्यात यावा, जेणेकरून ज्या प्रकरणं जे आहेत त्यांचा निकाल लागू शकेल अशा तऱ्हेचं या कॉलममध्ये त्यांनी छापून आणलेलं आहे. तर पुरातत्व खात्याच्या कागदपत्राचा रेकॉर्ड ठेवण्यासाठी ब्लॉकचेन तंत्रज्ञानाचा वापर करावा अशा तऱ्हेचं ही त्या शिफारशी सांगितलेलं आहे. तर खात्याने कागदपत्राची स्क्रीनिंग करणं अत्यंत गरजेचं आहे अशा तऱ्हेचं ही जी बातमी जी आहे किंवा ह्या रिपोर्टमधून जे कॅबिनेटला जे आहे ती कुठेतरी माहिती देण्यात आलेली आहे. ही एक महत्त्वाची घडामोड आहे. एकंदरीतच आपण जर बघितलं तर जी SIT स्थापन करण्यात आली आहे त्या SIT वरवी कुठेतरी मला वाटतं 50च्या वर जी जमीन हडप प्रकरणावर कुठेतरी कारवाई करण्यात आली आहे, तर थोड्यांचा छडा लागला आहे, मात्र अजूनही काही प्रकरणे जी आहेत ती प्रलंबित आहेत आणि त्या संदर्भातील ही जी शिफारस जी आहे किंवा शिफारसी पत्र जे आहे ते अत्यंत महत्त्वाचं आहे. गोवन वार्ताची दुसरी आणि महत्त्वाची जी बातमी आहे ती म्हणजे सूचना सेठच्या संदर्भात. सूचना सेठच्या पतीकडून सुरू होत आहे एका बाजूने छळ अशा तऱ्हेचे ही जी आहे ती बातमी गोवन वार्ता या वृत्तपत्राने छापून आणलेली आहे. ह्याच बातमीत जर सांगितलेलं आहे की सूचना सेठ ज्यावेळी बंगळुरू येथे कोर्टात त्यांना दाखल करण्यात आलं होतं त्यावेळी त्यांनी सांगितलेलं होतं की कुठेतरी आपल्या पतीकडून छळ होतोय आणि या सगळ्या संदर्भातील जी आहे ती माहिती जी रिपोर्ट जो आहे तो या छापून आणलेला आहे. आपल्याला माहीत आहे पती आणि पत्नीच्या घटस्फोटाच्या वादातून हा जो आहे तो कुठेतरी एका निष्पाप मुलाचा बळी गेलेला आहे. खरं तर हे प्रकरण काय आपण जर या सगळ्या वृत्तपत्राच्या जे रिपोर्टमधून आपल्याला समोर येते ते म्हणजे जी सूचना सेठ आहे त्याचे पती कुठेतरी एक केरलाईट आहे आणि त्या पतीचा कुठेतरी आणि पत्नीचा कुठेतरी मतभेद होता. त्यांचा घटस्फोटाचा जो कारवाई जी आहे ती अंतिम टप्प्यावर पोचली होती आणि नेमकं मुलाने कोणाकडे घ्यावं किंवा मुलाचा ताबा कोणाकडे असावा या संदर्भातील जो वाद जो होता तो सुरू होता आणि या सगळ्या संदर्भातील ही जी आहे ती कुठेतरी घटना घडली आणि एका निष्पाप मुलाचा तिथे निष्पाप बळी गेला अशा तऱ्हेची हाही जे वृत्त आहे ते छापून आणलेलं आहे. त्यानंतर रेती उपसा किंवा रेती उत्खनन संदर्भातील ही एक महत्त्वाची जी घडामोड जी आहे ती घडलेली आहे. ती म्हणजे मुख्यमंत्र्यांनी काल कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठकीनंतर एक महत्त्वाचं त्यांनी विधान केलं होतं, ते म्हणजे रेती उत्खनन जे होत आहे ते महिन्याभरात कुठेतरी मार्ग जो आहे तो मोकळा होणार असल्याचं मुख्यमंत्री Pramod Sawant यांनी मंत्रिमंडळ बैठकीनंतर महत्त्वाचं विधान केलं होतं. त्यामुळे हे जे आहे ती पर्यावरण क्लिअरन्स किंवा पर्यावरण दाखल्यासाठी ही जी प्रक्रिया जी आहे ती सुरू झालेली आहे. नेमकं कधी आणि केव्हा या सगळ्या संदर्भातील निर्णय होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. भांगरभूंय ह्या वृत्तपत्रानेही ह्या जो आहे तो रिपोर्ट छापून आणलेला आहे. त्यामुळे हा रिपोर्ट महत्त्वाचा आपण म्हणावा लागेल, कारण रेतीचा आपल्याला माहीत आहे विषय तेरेखोल असो, शापोरा असो, मांडवी असो, किंबहुना पूर्ण गोव्यातील ज्या नद्या आहेत त्या नद्यांमध्ये आहे आणि त्यामुळे एकंदरीतच आपण जर बघितलं तर हा निर्णय जो आहे तो महत्त्वाचा आहे आणि गोमंतकीय जे व्यावसायिक आहेत, जे रेती उपसामध्ये व्यावसायिक आहेत त्यांच्यासाठी महत्त्वाचा आहे. शेवटची बातमी आपण घेत आहोत ती म्हणजे स्मार्ट सिटीच्या संदर्भात. खरं तर भांगरभूंय या वृत्तपत्रानं ही जी आहे ती बातमी छापून आणलेली आहे स्मार्ट सिटीच्या संदर्भात. The Goan या वृत्तपत्राने छापून आणलेली आहे, गोवन वार्ता या वृत्तपत्राने छापून आणलेली आहे. आपल्याला माहीत आहे मागील काही दिवसांपासून स्मार्ट सिटीचा गदारोळ सुरू आहे. मात्र काही दिवसांपूर्वी जे मनोहर पर्रीकर, माजी मुख्यमंत्री मनोहर पर्रीकर यांचे सुपुत्र उत्पल पर्रीकर यांनी पत्रकार परिषद घेत आमदारांना असो किंवा महापौरांवर घणाघाती आरोप करण्यात आले होते आणि याच सगळ्या संदर्भातील ही जी बातमी आहे ती छापून आणलेली आहे. काल बाबूश मोन्सेरात, मंत्री बाबूश मोन्सेरात यांनी उलट उत्तर दिलंय. त्यात त्यांनी असं म्हटलेलं आहे की 25 वर्ष आमदार राहिलेले पणजीचे आमदार त्यांनी काय केलं अशा तऱ्हेचं हे त्यांनी विधान केलं होतं. म्हणजे पर्रीकरांना त्यांनी अप्रत्यक्ष टोला लगावला होता. त्यानंतर त्यांनी असंही शेवटी सांगितलेलं होतं की 31 मेपर्यंत स्मार्ट सिटीचं काम जे आहे ते पूर्णपणे पूर्ण होणार आहे आणि लोकांना 31 मेपर्यंत थोडीशी कळ सोसावं अशा तऱ्हेचं काल विधान जे होतं ते बाबूश मोन्सेरात यांनी केलं होतं. पण जे बाबूश मोन्सेरात होते काल त्या आक्रमक होताना दिसते. त्यांनी काल उत्पल पर्रीकरांना एक आव्हान दिलं होतं की 2027च्या निवडणुकामध्ये उतरा, त्यानंतर आपण काय तो सडकून टीका जी आहे ती त्यानंतर करा, मात्र जी 2027 जी निवडणूक आहे ती उतरा आणि त्यात जिंकून दाखवा अशा तऱ्हेचं आव्हान काल मंत्री बाबूश मोन्सेरात यांनी उत्पल पर्रीकर यांना दिलेलं आहे. एकंदरीतच या सगळ्या घडामोडींचा आपण विश्लेषणात्मक आढावा घेतला. अशाच वेगवेगळ्या फ्रंट पेज आपण वेगवेगळ्या फ्रंट पेजचा आढावा घेत आहोत. दर दिवशी आपण फ्रंट पेज या कार्यक्रमात जोडले जात आहोत. असेच जोडले जा. फ्रंट पेज हा कार्यक्रम नेहमी पाहत राहा. गोवन प्रुडंट मीडियाचे सगळे वृत्तपत्रांच्या फ्रंट पेजचा आढावा दररोज आपण घेत आहोत. गोवन वार्ता असो, भांगरभूंय असो, the Goan असो, कोकण साद असो, या सगळ्या वृत्तपत्रांच्या फ्रंट पेजवर नेमक्या कोणत्या महत्त्वाच्या बातम्या छापून आणलेल्या आहेत, नेमक्या कोणकोणत्या घडामोडी आज पूर्ण रात्र किंवा कालचा पूर्ण दिवस घडलेल्या आहेत, त्या संदर्भातील महत्त्वाचे ज्या निर्णय जे आहे काय घडलेले आहेत या संदर्भातील आणि या सगळ्या रिपोर्टची पार्श्वभूमी ही सगळी फ्रंट पेजच्याद्वारे आपण तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. फ्रंट पेज या कार्यक्रम आपण फॉलो करत राहा. किंबहुना प्रुडंट मीडियाचे सगळे जे चॅनल्स आहेत त्यांचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म असो, सगळ्यांना फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रुडंट प्लस ॲप आपण जर डाउनलोड केला नसेल तर तो डाउनलोड करा. त्यात आमचे ब्रेकिंग्स असो, ई पेपर्स असो, किंबहुना जे महत्त्वाच्या घडामोडी असो त्या तुम्हाला जर तिथे बघता येणार आहे. त्यामुळे प्रुडंट प्लस ॲप डाउनलोड केला नसेल तर डाउनलोड करा आणि आपल्या मित्रांबरोबरही शेअर करायला विसरू नका. पाहत रहा Goan Varta Live आणि प्रुडंट मीडिया लाईव्ह. धन्यवाद.